बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला.
बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विविध संस्था, संघटना, प्रतिष्ठान, मंडळं, आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक नितीन गायकवाड, प्रभाग क्रमांक चारच्या माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड, गौतम कसबे, माजी नगरसेवक Arun Bhalerao, Republican Party of India एचे नेते के डी कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, शिवम सोनकांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अजित गायकवाड यांचं अभिष्ट चिंतन केलं. अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून अजित गायकवाड यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. क्रेनच्या सहाय्यानं हार घालून, केक कापून, फटाक्यांच्या आतषबाजीत अजित गायकवाड यांचा मोठ्या थाटात वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि सत्कारमूर्ती अजित गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
की आपल्या प्रभागातील लोकांनी पैशासाठी पैशाअभावी कुठेही खंत वाटून घेऊ नये आणि कमी पैशात आपला कार्यक्रम, आपलं कुठलंही कारण असेल तर ते व्यवस्थित व्हावं, हे आम्ही मालकांपर्यंत पोहोचवलं आणि आपल्याला सुशोभित असं सभागृह मिळालेलं आहे, लग्नाचं हॉल मिळालेलं आहे. कुठलाही साध्यातला साध्यात आणि मोठ्यातलं मोठं कारण आपण करू शकतो. ओपन जिम देणार आहे, म्हणजे आपण जे काही मागितलेलं आहे, माणसाने म्हटलेलंच आहे, देणाऱ्यांनी देतच, मागणाऱ्यांनी मागावे आणि देणाऱ्यांनी देतच राहावे, देणाऱ्याचे हात घेऊ नये, असा प्रकार आपल्याकडून होणारच नाही. मालकांनी जे आपल्यावरती जबाबदारी दिलेली आहे ते आपण सगळ्यांनी अजित भाऊंच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहे.
किती आभार मानतो. आणि मला माझे चुलते बाबासाहेब गायकवाड माझ्या वडिलांना त्या भागात ह्याच पद्धतीने माझ्या वडिलांनी काम केलं आणि माझ्या वडिलांच्या आणि माझ्या चुलत्याच्या पावलावर पाऊल ठेवून मी ज्या पद्धतीने काम करत आहे त्याला तुमचा आशीर्वाद मला लाख मोलाचा होता आणि तो आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीशी कायम राहो ही मी भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की मी तुमच्यासाठी सदैव अर्ध्या रात्री सदैव आहे आणि मी तुमच्यासाठी तुमच्या केसालाही कशालाही.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मार्गदर्शन केलं.
ज्यांनी आपल्या या भागातील सर्वसामान्य गोरगरिबाचं काम करण्याचं व्रत घेतलं, आपल्या वडिलांच्या एस आर गायकवाड यांच्या चळवळीचे नेते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत ज्यांनी आपल्या वडिलांच्या शिकवणावर, त्यांच्या काय केलेल्या कामगिरीवर आणि आपल्या वडिलांनी केलेलं काम सर्वसामान्य माणसासाठी ज्यांनी आपलं व-, आयुष्य वेचलं आणि तेच काम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न अजित भाऊ हे करत आहेत. आणि त्यांच्यासोबत आमच्या ताई वंदनाताई गायकवाड हेही त्यांच्यासोबत आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये नगरसेविका म्हणून जेव्हा आम्ही न-, न-, ताईला त्या तिकीट दिलं आणि आपल्याला सांगू इच्छितो की एक प्रकारचं चांगलं काम ह्या पाच वर्षामध्ये या भागातून ज्या का ज्या गोष्टी मी आमदार पा-, तीन वेळा आमदार झालो तो चौ-, चौथ्यांदा जेव्हा आमदार झालो तेव्हा मला असं वाटत नव्हतं की मी या भागातून काम करू शकेन. पण अजित भाऊ जेव्हा गाठ पडलं तेव्हा त्यांच्या कारकिर्दीला, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे एक प्रकारचं चांगलं इथल्या भागातील रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, या सगळ्या गोष्टी सोडविण्याचा प्रयत्न त्यांच्या मार्गाने, त्यांच्या, त्यांच्या सहकार्याने या भागातनं काम झालं.
या प्रसंगी अश्विन गायकवाड, महेश गजधाने, श्रीकांत भंडारे, सुधीर बिडबाग, कपिल घोडके, आनंद तुपसाखरे, विकी तुपसाखरे, युवराज तुपसाखरे, अमोल धेंडे, धम्मा सर्वगोड, विशाल कांबळे, भैया कांबळे, किशोर बाळ गायकवाड आणि बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.